तुम्हा सर्वांना मी दाखवणार आहे की गावाकडे पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे. चला सर्वांनी लाईक लाईव्ह या, लवकरात लवकर लाईव्हला या. माझ्या सर्वांनी कमेंट करा मला. तुम्हाला बघू शकता, तुम्हाला दाखवते बघा, हे पावसाचं वातावरण झालेलं आहे. सर्वांनी जॉईन व्हा, सर्वांना जॉईन व्हा. चला लाईव्हला या माझ्या सर्वच. जरा मी लाईव्हचा टाइम सर्वांना सांगितला नाही. सर्व गुण संपन्न. जय मामा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं नाश्ता? कोण आहे बाबा? सर्व गुण संपन्न. जय मामा. कोण आहात? सर्वांनी कमेंट करा सर्वांनी. आणि ओळखलं? नाही नाही, मी नाही ओळखलं, सांगा ना. पाणी येत आहे का? हो दादा, पाण्याचं वातावरण झालेलं आहे, बघू शकतोस तू. इकडे ट्रॅक्टर पण हे आहे. अमर दादा, स्वागत आहे तू आपल्या लाईव्ह मध्ये. बघू शकता वातावरण झालेलं आहे, सर्व पाऊस पण पडत आहे कुठे कुठे. भारती न्यूज दादा, विवेक दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आणि सर्व गुण संपन्न. काय नाही ओळखलं मी, तुमचं नाव सांगा. पाणी येत आहे का? हो दादा, पावसाचं वातावरण झालं. हे बघ, पाऊस येत आहे. सर्वांनी चला कमेंट करा आणि चॅनलमध्ये जो कोणी नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बघ पाऊस झालेला आहे दादा सुरू. मी दहा मिनिटं पहिलेच घरी पोहोचलो आणि घरी पोहोचून आंघोळ वगैरे केली, थोडा फ्रेश झालो आणि लगेच लाईव्ह घ्यायला सुरुवात केली तर पाऊस झाला आता. खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मी आता जा जाणार आहे वरती. हे शिळे आहेत, याच्या वरती जातो, पण पाऊस चालू आहे. झाला, माझ्याकडे छत्री नाही आहे. माझ्याकडे छत्री असती तर मी टेन्शन नाही, थांबलो असतो दहा मिनिटं, कारण वारं पण खूप आहे. चला, हे बघा मित्रांनो, आमच्या गावचं वातावरण बघा तुम्ही संध्याकाळचं. बघू शकता मित्रांनो, भरपूर पावसाचं वातावरण झालेलं आहे. ढग पण बघा.
सर्वांनी लाईक डन करा. आता एका झाडाच्या इथे थांबलो मी बघा, पण पाऊस काय म्हणतात, विजा बघ काळजी घे. हो हो दादा, नक्की नक्की नक्की. जास्त विजा नाही आहेत म्हणून मी लाईव्ह घेत आहे आणि बाहेर आलोय. पण आता बघा वातावरण तर तसंच आहे पावसाचं. खूप पाऊस चालू आहे बाबा इकडे. मी आता चाललो खाली. चला सर्वांनी जॉईन व्हा, कमेंट करा सर्वांनी. सर्व गुण संपन्न कोण आहे काय माहिती. ते मा-, ते बोलतात की मी, अ, ओळखलं नाही का मामा? मी नाही ओळखलं त्यांना. सर्वांना विनंती करतो, जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि लाईव्ह कुठून बघतात ते पण सांगा मला. माझ्या गावाच्या साईडला मी आलेला आहे आता गावाला अकोल्यावरून. तर मग गावामध्ये भरपूर पाऊस चालू आहे आणि पाऊस येत आहे सध्या. मी वरती जाऊन दाखवलेला आहे तुम्हाला. खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांनी लाईक करा, सर्वांनी लाईक डन करा. आणि हे आहे घर माझ्या, त्याच्या घरामध्ये मी लाईव्ह घेत आहे, कारण मी इकडे आलो होतो लाईव्ह त्याच्या घरावरती, तर सर्व घर दाखवायला. तर पाऊस झाला सुरू मित्रांनो, तुम्हाला पाऊस दाखवतो मी, बघू शकता तुम्ही पाऊस झाला चालू, पाऊस झालेला आहे चालू आमच्या गावामध्ये. तर कारण मी लाईव्ह चार वाजताचा टायमिंग दिला होता सर्वांना, पण हरकत नाही, मला उशीर झाला. तर सहाचा मी आज सहा वाजता लाईव्ह आहे तुमच्यासमोर. तर सर्वांनी कमेंट अजिबात थांबू देऊ नका. सर्वांना विनंती करतो, कमेंट अजिबात थांबू देऊ नका. कमेंट थांबली तर मी थांबणार, कारण मला कमेंट वाचायला खूप आवडतो. तर सर्वांनी पटापट कमेंट करा आणि कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघता. आणि भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय.
या जिओ वॉलेटचा का टावर बंद झाला की काय आमच्या गावचा? रेंजच नाही बाबा. हा हा टावर काय बंद आहे का? हा नावा नावा नावासाठी ठेवलाय काय लोकांनी? लगेच रेंज जातो, रेंजच. बघू शकता भरपूर पाऊस चालू आहे. बघू शकता भरपूर पाऊस चालू आहे इथे गावाच्या इथे. मी आता आहे इथे मित्राच्या घरी वरती आहे. भरपूर पाऊस चालू आहे त्याच्यामुळे चला बाय, भेटूयात पुन्हा लाईव्हला. नेटवर्क प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मी लाईव्ह कट करत आहे.